नमस्कार. भारतीय हवामान खात्याने आज दिनांक सव्वीस जून रोजी सकाळी आठच्या सुमारास प्रसिद्ध केलेल्या पत्रकात हा अंदाज वर्तवलाय. काही ठिकाणी वादळी वारेही वाहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात कसा असेल पाऊस? आज दिनांक सव्वीस जूनपासून पुढील तीन दिवस म्हणजे सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस जूनपर्यंत महाराष्ट्रात भारतीय हवामान खात्याने पावसाचा ऑरेंज आणि येलो अलर्ट दिला आहे. दिनांक सव्वीस जून रोजी कोकण आणि गोव्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात निवडक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. दरम्यान निवृत्त हवामान शास्त्रज्ञ के एस होसाळीकर यांनी एक्सवर वर्तवलेल्या अंदाजानुसार आज कोकण किनारपट्टी भागात निवडक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. दिनांक सत्तावीस जून रोजी कोकण, गोवा, कर्नाटकातील किनारपट्टीचा भाग या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर उर्वरित राज्यात येलो अलर्ट देण्यात आला असून विदर्भ, मध्य महाराष्ट्रात निवडक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल. दिनांक अठ्ठावीस जून रोजी कोकणातील निवडक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असून विदर्भात निवडक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.